CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुलतानपूर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना. सुलतानपूर ग्रामपंचायतीचे कर्मचारी गजानन राजहंस यांनी 29 डिसेंबर 2024 रोजी रात्रीच्या सुमारास सुलतानपूर मेहकर रस्त्यावर असलेल्या पेट्रोल पंपाजवळील एका शेतातील झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्या असल्याची घटना उघडीस आली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले असून आत्महत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि संबंधित अधिक माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. आधुनिक जीवनशैलीमुळे आज प्रत्येक व्यक्तीवर विविध प्रकारचे ताणतणाव येत आहेत. अशा परिस्थितीत समस्यांवर मात करून पुढे जाण्यासाठी प्रत्येकाला भावनिक आधार देणारा मित्र किंवा जवळची व्यक्ती असणे आवश्यक आहे. तणावातून सुटण्यासाठी संवाद आणि मानसिक आधार महत्वाचा ठरतो. या दुर्दैवी घटनेमुळे सुलतानपूर परिसरात शोककळा पसरली असून समाजातील प्रत्येकाने अशा घटनांवर संवेदनशीलपणे विचार करणे गरजेचे आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.